निंबर अजून का पत्र काय काम केलेले दिसले नाही ते आपल्याला मोहिते पाटील पहिला होता मोहिते पाटलाकडनं काहीतरी गेलं तर दारात काहीतरी कामं होत होती आमची भाजपला एक मत ताकद नाही राष्ट्रवादीला केल्यावर मतदान टाकणार शरद पवार मोहिते पाटला झोपला मुख्यमंत्री काय आपला झोपला आपला अमित शहा असू दे कोण बी असू नरेंद्र मोदी असू झोपलाय का राष्ट्रवादीच्या ना त्या निबाळग या बारे काय संबंधच राहिला नाही सांग मोहिते पाटलांच्या मागे पोरला सहकार्य करणार आहे निंबाळकरला एक बार्जीने उडून दिला ती कोणांदा आलाच नाही नमस्कार यस प्राईम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत माडा लोकसभा यंदा रंगतदार होणार असून अत्यंत चुरशीची निवडणूक सध्या सुरू आहे या चुरशीच्या निवडणुकीत शेतकरी वर्गांची काय भूमिका आहे शेतकरी वर्गाला कुठल्याही यातना भोवावं लागला शेतकरी धोरणं काय आहेत त्यामुळे भाजप सरकारबद्दल त्यांचं काय मत आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत यासाठी आज आपण आलोय आमदार शहाजी बापूंच्या सांगोल्यामध्ये या दस्तूर खुद्द आमदार शहाजी बापूंचं सांगोला हे होम ग्राउंड असून यंदा शहाजी बापू हे खासदार निंबाळकरांच्या बाजूने काम करत आहेत परंतु तिथली जनता काय सांगते त्यांचं मत काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत पण सांगोल्याच्या मार्केट यार्ड असणाऱ्या जनावराच्या जा बाजारामधून कारण जनावरांच्या बाजारामधून जनावर विक्रीला का आणले गेले दुधाचा दराबद्दल काय मत आहे हे सुद्धा शेतकरी आपले बाजू मांडत आहेत निंबरगाना अजून पत्र काय काम केले दिसले नाही ते आपल्याला तर आता तालुक्यात तर काय दिसलं नाही कुठले मोहिते पाटील पहिला होता मोहिते पाटलाकडनं काय तर गेलं तर दारात तर कामं होत होती आमची ती बी बंद झालं हे आता इकडे फलटणं कोण जाणार इकडं आणि त्यांनी कुठली कामं आज तर तोंड दाखवलंच नाही आणि आमचं मोहिते पाटील कसं आता आम्ही मस्त ठाकरे गटाचा आहे पण मोहिते पाटलावरून जीव कसा की आपण दारात जर गेलं तिथे काम करून देणार असे झालेले ते आमची पूर्वजांची काम आणलं आमच्याकडे तर पाणी नाही आलं काय जा टँकर चालू झाले ते गावाला पाणी आता कुठं आणलंय त्यांच्याकडे नाही कुठं नेले मी आता आता कसं आहे पाणी आण पाण्याचं राजकारण चालतंय सगळं पाण्यावर चालले आतापासून पहिल्यापासून ती पाण्यावर चालले आणि अजून बी पाणी आणलंय म्हणते ते ना अजून चालले त्याच्यावर राजकारण काही फायदा झाला नाही काय नाही लोक मरायला लागली ती इथं दुष्काळ पडलाय पाणी बियेला नाही घरात असं झाले आणि शेती तर लांब सोडा सरकार शेती धोरण शेती धोरण काहीच नाही आम पहिलं कसं भाव तर मिळत होत काँग्रेसच्या काळात भाव मिळत होता तसा दर बी कमी होतं त्या हिशेबान घर चालत होतं आता मस्त पैसा येतो पण ते पैसा राहत नाही ना महागाई महागाई मुलगा वाढली वाढवली बद्दल काय मत ठेवायचा भाष पण केलेच काय इकडे आपल्या महाराष्ट्रात म्हणून ऐकायचं यांचं दुधाला दर आणले आता ते मध्ये घाऊ होतं जारी होते जेव्हा निघली तेव्हा दर नाही जेव्हा निघून बाजारात गेली तेव्हा दर येणार तवर येत नाही दर आता डाळ निघली मध्ये डाळ निघली घाव निघलं हरभरा निघला जेव्हा शेतकऱ्यापैकी होता तेव्हा दर नाही शेतकऱ्यापासून मोर आहे गेला मग दर आहे आता डाळ वाढली आहे जेव्हा शेतकऱ्यापासून तेव्हा वाढली दरा हम्म का झोपलाय मुख्यमंत्री काय आपला झोपलाय आपला अमित शहा असू दे कोण बी असू नरेंद्र मोदी असू झोपलाय आता जेव्हा आहे तेव्हा दर का दिला नाही आणि शेतकऱ्याला आता इलेक्शन आल्यावर विचारता काय झालं काय आहे काय नाही इलेक्शन गेल्यावर कुठला शेतकरी कुठलं काय एक दिवसायचं मतदान आला परत म्हणता कुठला काय कशाचं काय दोन हजार दोन हजार घेते आणि दहा हजार घेते जीएसटी कशावर नाही औषधावर जीएसटी आहे कशावर नाही काय घे त्याच्यावर जीएसटी टी लाख रुपये आम्ही कुठे खर्च म्हणलं त्याला जीएसटी भरतोय आम्ही मरणाचा जीएसटी भरतोय आम्ही त्यात आम्हाला तुम्ही काय देता हो दोन हजार महिन्याला कोणाला का जवान पिढीला देत आहे का आमच्यासारखे घ्यायला देत आहे ज्याला शेती नाही ते ना तर बघ मराजाच आम्हाला करून ज्याला आहे त्यानं तर काय का घंटा आहे त्याच्याकडे काय रोजगार दिल्यासारखं जाय का आम्हाला जायचं उच तुडील जाय ही म्हट आहे दुसरं काय आता हि भटीला जायचं ह्याच्यावर दुसरं काय रोजगार आहे का मराठा शिकली नोकऱ्या लागल्यावर कसं व्हायचं नोकऱ्या करून चालेल का आरक्षणाबद्दल काय आरक्षण काढून कुणाला द्यायला जायचं ह्यानी आत पटून दिले नाही आणि आता द्यायच्या का आरक्षणा शेतकऱ्याचा काही नाही आरक्षणासाठी त्यांच्या त्यांच्या काय तर होऊ दे माल निघाल धान्य निघाल शेतकरी तेव्हा दर द्या पाहिजे निघून बाजारात एकदा या पराभशी गेल्यावर कशाला वाढवता येईल का निबाळकर निवडून कोण बिवडी कोणाच्या शरकारी आहे ना फक्त पाच वर्षासाठी म्हणून शेतकरी माझा पाच वर्ष परत कुठला शेतकरी काय म्हणून तुमचं काय मत आहे हवा करून तुम तुम्हाला टी आर पी सांगून काय पाहिजे आहे का आहे ना हे <laughs> तर ती येणार आता ह्या बारीन काय येणार राष्ट्रवादी जेणार त्या निंबाळकरचा या बारीन काय संबंधच राहिला नाही सांगूल त्यांना तोंड डावलं ना ह्या बारीन ते डेअर शिरच येणार कोण येणार शाजी बापू का बटन जाऊन डबणार आहे आम्ही डबणार आहे का बापू डबणार आहे बटन आम्ही डबणार आहे शाजी बापू जाऊन डबणार आहे शेतकऱ्याला मी एवढं दिलं घर करून दिलंय श्याजी आम्ही स्वतः शहाजी बापूचा माणूस आहे पण आमदार गेला बोलाव शहाजी बापू पाटला नि चालूला बोलूनही खासदार गेला बापून काहीही काही बोलू नये आम्हाला तर नये बापूचा बापूरा मत बापू बरोबर बापूर मालक आम्ही नाही त्याच्या त्याच्या मटण बोलला त्याचा एक मटण म्हणजे लाख बटन असते पण आमचं नाही शेतकऱ्याच जी पडणार एकच बटन दाबणार आहे ती एक एक मटणच बोलावणार आहे दहा दहा बटन दाबणार आहे एक एक माणूस शेतकरी म्हणून काय म्हणतात तसं काय बरोबर आहे खरं बरं रस्ता हे चांगला केले शेतकरी म्हणून काय म्हणतो शेतीमाला बद्दल दर दुधाला काय नाही दर दुधाला नसल्यामुळे शेतकरी काय नुकसान व्हायला लागले परवडत नाही काय काय करायला पाहिजे सरकारने पस्तीस रुपये दर दे मग आता देत नाही चोवीस रुपये दर आहे तेवीस चोवीस चोवीस बरं यंदा मतदान तुम्ही करणार नाही शेतकरी म्हणत होतो आता ती जवळ तवळ आता आम्ही जे शिरभाई जाईल मी पण आम्हाला आबासाहेब बाबासाहेब बाबासाहेब जे सांगतील ते आम्ही करणार भाजपबद्दल मत काय तुमचं वैयक्तिक मत काय जो बाबासाहेब सांगेल ते भाजपबद्दल असा विषय नाही पण बाबासाहेब सांग सांगेल ते मत बाबासाहेबांचं बाबासाहेबांना पाठिंबा धैर्य मोहिते पाटलांना आहे मग त्यांच्या मागं आम्ही मोहिते पाटलांच्या मागं आपलं खासदार होते रणजित सिंह निंबाळकर रणजितसिंह निंबाळकर यांनी एकच सांगा ठीक आहे तुम्ही खासदार आहे बरोबर आहे खासदार आहे तुम्ही परंतु तुम्ही किती वेळ तुम्ही पंढरपूर मतदारसंघातलं किती फक्त पंढरपूरची बेचाळीस गावं फक्त आहेत खासदार केला त्या गावात तुम्ही किती वेळा आला आम्ही तुम्हाला फर्स्ट टाईम मतदान केलं मी पण एज्युकेटेड आहे मी तुम्हाला बोलण्या मोदी साहेब काय म्हणते तर जे तरुण वर्ग आहे ते माझ्याबरोबर आहे पण तुम्ही फक्त काय म्हणताय की बाहेरचं उद्योग येतील ती रशियाचं पंतप्रधान येते तर बाकीचं राष्ट्रातलं पंतप्रधान येते तर येतात भेटतात आणि उद्योग आणतो तुम्ही उद्योग आणता बरोबर आहे पण शेतकऱ्यांसाठी काय आहे ते बरोबर आहे चुकीचं आहे शेतकऱ्यांसाठी काय तुम्ही उद्योग आणता हे ठीक आहे पण शेतकऱ्यांसाठी काय आहे का उद्योग कुठं आलेच नाहीत अजूनपर्यंत उद्योग नाहीत तुम्ही आदानी अंबानी ह्याने उद्योग घेतले ह्यांनी वाढवले तुम्ही किती पगार देता पंधरा हजार पगार देता तीन हजार रुपये रूम वाढत जाते मी पण एज्युकेटेड आहे मी तीन हजार रुपये भाडं भरले मेसला तीन हजार रुपये देत सहा हजार गेले नऊ हजारात किती काय भागवायचं कुटुंब कसं भागवायचं ते भागवू शकत नाही त्यामुळं जी मोहिते पाटलांनी जी आत्ता सध्याला घेतले आता इथून पुढं जी फ्युचर पास्ट होतं मोहिते पाटील आणि शिंदेसाहेब जी पास्ट होतं मोहिते पाटील आणि शिंदेसाहेब ते दोघे एकत्र आले ते त्यामुळे हित जिल्हा म्हात्याला सकार्य करणार आहे शरद पवारला सहकार्य करणार आहे रिझन काय की रिझन आहे ना रिझन आहे म्हणून आम्ही तुम्हाला बोलतोय रिझन आहे शरद पवारनं बहात्तर हजार कोटी रुपयाची कर्जमुक्ती केली आहे बहात्तर हजार कोटी रुपयाची कर्जमुक्ती केली आहे माझ्या बापाकडे तीन लाख चौऱ्याण्णव हजार सोसायटी होती माफ झाली ती तीन लाख चौऱ्याण्णव हजार महाराष्ट्रात भाजप सरकार की मी आम्ही कुठे केलाय कधीच केलं नाही ना कुपोरावा तुम्ही दावा आम्ही भाजपला मतदान देतो तुम्ही प्रूफ दावा आम्ही भाजपला मतदान देतो पन्नास हा आम्ही भरतो फिफ्टी फिफ्टी आणि आता सांगा एक मी साधारण गोष्ट सांगतो मला आज मी पंढरपूर तालुक्यातला आहे आजोबो गावचा आहे नदी आहे चंद्रबागेच्या नदी आहे मी आज मला सांगा तुम्ही सहा तासाचं कंपोजिशन केलं सहा तास लाईट सुटतो म्हणलं तुम्ही सहा तासात तुम्ही लाईट किती वेळा घालवता साठ वेळा लाईट घालवता म्हणजे तुमचं चालले काय धोरण काय चाललंय तुमचं सहा तास तुम्ही लाईट सुटतो म्हणा ठीक आहे आम्ही हो का मी प्रशांत बा मालकाचा आहे प्रशांत मालक आहे तर भाजपमध्ये त्यांना आमदार केलं सहकार्य करू पण खासदार केलं नाही राष्ट्रीय नेता हे राहुल गांधी असणार आहे शरद पवार असणार आहे आमदार केला आम्ही प्रशांत मालकाच्या मागा आहे की परंतु राष्ट्रीय नेता राहुल गांधी असणार आहे प्रियंका गांधी असणार आहे गांधी परवार असणार आहे बोला निंबाळकरला एक बर निवडून दिला ती नाही आला हा अजिबातच नाही आलं ना आला नाही नाही काय नाही काय नाही काय नाही एक बार आम्ही बघितला निवडून देऊन पुण्यांदा आलाच नाही आता तो चांगला आहे काम त्यांचं पवाराचं हा चांगला आहे काम बदल हा यंदा आहे काय आता महागाई आहे दुधाला दर नाही डिस्लरीची बाटली आहे वीस दुधाला आहे बावीस तेवीस रुपये दर हा काय भाजप सरकार बद्दल काय बदलच करायचा यंदा बरोबर हा बदलच करायचा एक मत टाकत नाही कारण काय कारण त्याला दुधा दर नाही शेतकऱ्याला काय भरपाई नाही काय नाही भाजपला एक मत ताकद नाही राष्ट्रवादीला केल्यावर मतदान टाकणार शरद पवार माहित आहे पटला आपण आज आज सांगोला जनावर बाजारामध्ये आहो, आहोत आहोत परंतु या जनावर बाजारामध्ये शेतकऱ्याने आपली जनावर विकायला आणलेली आहेत त्याचं कारण सांगताना शेतकरी सांगतायत की दूध दरत नसल्यामुळं जनावर विकायची वेळ आलेली आहे त्यामुळं शेतकऱ्यांचं आतोनात नुकसान होतं आहे जोडधंदा असणारा जनावराचा व्यवसाय दूध व्यवसाय हा मोडीत निघालेला आहे त्याचं कारण भाजपचं ध्येय धोरणं त्यामुळं आज ही जनावरं आज आपल्याला बाजारात दिसत आहेत हे जा हे नुकसान निभरून निघू शकत नाही त्यामुळे शेतकरी हा देशोधडी लागलेला आहे असं शेतकऱ्यांचं मत मांडत आहे त्यामुळे यंदा भाजपचं धोरणाला कंटाळून हे आता तुतारी हातात घेण्याचं लोक बोलत आहेत शेतकरी बोलत आहेत कॅमेरामन ऋषिकेशन नंदोरेचं जाकीर नादाव